दाजींचं काय उत्तर आहे बघ.
तर मंडळी, आज जेवायला फक्त पोळींचा चुरमा, भात फ्राय आणि मम्मींचा उपवासाचं भगरीचे थालीपीठ बनवले होते, कारण कालचा बराच स्वयंपाक पडलेला होता, कोणीच व्यवस्थित जेवलं नाही. भात पण भरपूर पडलेला होता आणि पोळ्या पण भरपूर होत्या, त्यामुळे त्याचा असा रियूज केला. आणि आज आम्ही सकाळी 9ला उठलो होतो कान्हांनी, तर आता तो 11 वाजता डायरेक्ट माझ्या मांडीवर झोपी गेला आहे. वरती जायचं कामच आलं नाही. मग जेवायला आयतं ताट आलं होतं, पण उचलता पण आलं नाही ते ताट. मग ताटात माझी अशी चिवताई खात होती, उरलेलं सुरलेलं बिचारी. रात्री ब्लॉग एडिट करायला एवढा टाईम होऊन जातो की झोपायला डायरेक्ट 1 आणि 1:30 वाजतो, तर सकाळी उठूच वाटत नाही. आणि हिचे पप्पा उठलेलेच होते त्रिशूचे, तर त्यांना म्हटलं द्या आवरून, आता उठलेलेच आहात तर. मग त्यांनीच त्रिशूच आवरून दिलं होतं आणि स्कूलला पण पाठवलं होतं. मग आम्ही काय आमचं रिलॅक्सच रुटीन चालू झालं होतं.
ओके, उठला ग तो. गोंडुलू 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 गोंडुलू, उठा. गुड मॉर्निंग कानू. उभा उभा उभा, खाली पडशील रे नाना. <laughs> पप्पाले पे पप्पा. अगो बाई, अगो बाई, अगो बाई, अगो बाई.
माझे आहो होणार का हो, गेली ती मी वाटते की चोरी केलंस दिल. रूप तिचं पाहण्यासाठी गर्दी झाली ती, दर्शी हो तुम्ही माझी पण गर्दी झाली ती. काळी बिंदी काळी कुर्ती घालून आली ती, बोलली लावू भेटायला नदीच्या काठी ती.
खाली कुठे चालला? ऊन पाय ऊन. कानू, ते पाय पप्पा, पाय पप्पा बघ समोर, पप्पा बघ, ते बघ, आवाज दे पप्पाला, दे पप्पा. आवाज नाही देत तुला, बोलली नाही पप्पा तुझ्याशी.
तशी आंघोळ माझी सकाळीच झाली होती, पण केस मी दुपारी धुतले, कारण मी केंटच्या पाण्याने केस धुते. बाहेर केस सुकवायला आली होती मी, तेवढ्यात कान्हा पण माझ्या मागे आला. मग आता मी बाहेर त्याला खेळवत बसली इकडे सावली तर. आणि हे बघा आमचे झेंडूचे फुलं किती आलेले आहेत. दिवाळीपर्यंत आम्हाला घ्यायचं काम राहत नाही बाहेरून फुलं, घरचेच खूप जास्त फुलं होऊन जातात. आणि कान्हा सोनचाफ्यावर कोणती दुश्मनी काढत होता काय माहिती, सगळे झाड सोडून त्याचेच पांटे तोडत बसला होता.
नको कानू. शूची चप्पल घालून स्टाईल मारतो. तुला काय एवढी सोनचाफ्यावर दुश्मनी आली रे? त्याचे पांटे तोडतोय सारखा.
हा शेडनेट आम्ही गाडीच्या सावलीसाठी बांधलेला आहे, पण आम्हाला पण कधीमध्ये एकदम छान सावली भेटते जेव्हा आम्ही चुलीवर स्वयंपाक वगैरे करतो तेव्हा. आणि असं ऊन वगैरे असलं ना, तर इकडे छान सावली वारा असं कॉम्बिनेशन बघायला भेटतं. ते इतका वारा होता तर माझं डोकं पण लवकर सुकलं पहिल्यांदा, नाही तर घरात असले ना दिवसभर ओलेच्या ओले डोकं असतं. केस सुकवताना माझी नजर आहे ना जाळीच्या पलीकडच्या पेरूंवर गेली, तर मस्त असे पिकलेले पेरू वाटत होते. तर मी इकडं तोडायला आली. भरपूर पेरू आलेले होते झाडांना आणि का बरं काय माहिती छोटे छोटेच होते, पण असे पिवळसर दिसत होते पिकल्यासारखे. तर मी तोडून बघितले तर बघा तुम्ही, अगदी मध्ये गुलाबी वगैरे झालेले आहेत. एकदम छान लागला पेरू. तर कानाच्या एकदम हाईटवरच होते, तर काना पण अगदी तोडायला बघत होता.
अगो बाय, अगो बाय, असे तोडतो. अजून किती पिलू ना? कच्चा नको तोडू, नको. तू तोडता नाही. आणि जे थांब ना, दोन खाय ना ते. वाव.
एक दोन म्हणता म्हणता बरेच तोडून आणले मी.
आज बघू पूर्ण ऑइल गेलंय का, चांगले दिसता का केस. मला तर नॅनोप्लास्टिया करून काहीच उपयोग वाटत नाही ह्या केसांचा. फ्रीज कमी झालाय पण सरळ लुक नाही आला एवढा खास.
ह्यावेळेस तेल लावलंच नव्हतं, त्यामुळे अगदी कोरडे केस निघाले. मागच्या वेळेस ऑइल राहून गेलं होतं, तर एकदम डिसअपॉइंट झाली होती मी. आणि ह्यावेळेस आहे ना असं मला नॅनोप्लास्टिया केल्याचा काही रिझल्टच वाटत नाही. स्ट्रेट लुक नाही एवढा खास आलेला. आणि आता मी गुंत्या काढून घेते, कारण गुंते पण खूप जास्त होऊन जातात जास्त वेळ विचारले नाही तर. कान्हाला परत 4-5 वाजता झोपी लावलं आणि स्वयंपाक करायला घेतला. एवढ्या लेट यामुळे झोपी लावलं कारण आम्हाला गावात जायचं असतं. त्याची एक झोप सायंकाळची जास्त झाली की मग तो त्रास नाही देत गावात. आणि आता मी ना असं स्मोक टाईप करायला बघते, असं थोडीशी आग बीग लागते, पण तसं काही होत नाही आहे. तो माझा प्रयत्न फेल गेला आहे.
सो आमच्या घरात निघाला आहे डायनासोरचं छोटं पिल्लू. हे पाहे डायनासोरचं छोटं पिल्लू. मम्मीला लय आवडलंय, म्हणे लय सेक्सी आहे. म्हटलं जा रूममध्ये घेऊन. <laughs> शी, कोणाला पाल कशी आवडू शकते मम्मी? शी. मम्मी, मम्मी असं नाही करायचं, माझ्या जीव निघून जाईल. काय मैं देखती हूँ तेरे मेरे आधी फट जाती है.
तुम्हाला आमचंच घर दिसतं का मम्मी?
अगं पाहत होते तिकडे गेली की काय.
शी, मला अंगाला काटेच थांबत नाही पाहिलं की. कुठे टाकताय आता?
काय?
ते पान चपिली. शी, <laughs> कुठं मम्मी?
ये ना.
मी पोळ्या करायला घेतल्या की त्रिशू लगेच अशी कणिक घ्यायला येते. काय तिला मजा वाटते त्या कणिकसोबत खेळायला, मला तेच कळत नाही. तिला थोडं कणिक दिलं आणि माझ्या चिवताईंना थोडं कणिक दिलं, तर चिवताईंनी मस्त असा आस्वाद घेत घेत खाल्लं. चिवताईंना खूप आवडतं. मी रोज त्यांना असं पीठ काढून देते थोडंसं. आणि इकडे माझ्या पोळ्या चालू होत्या तरी त्या अगदी बिंदासपणे इकडून पीठ खात होत्या. मला तर अजिबात घाबरत नाही, माझ्या मैत्रिणी झाल्या त्या. सायंकाळी मस्त आमच्यासाठी काकडी कापली स्नॅक्स म्हणून, कारण आम्हाला सायंकाळी काही ना काही लागतंच. आणि आता आम्ही रेडी होणार आहेत गावात जाण्यासाठी, लेटच जाणार आहोत. बाकीच्या देवी पण बघायच्या गावातल्या सर्व. आधी घराजवळच्या धनाई मातेचं दर्शन घेतलं आणि निघालो लगेच गावात जायला.
पिवले पिवले सगळे पिवले पिवले. तुम्ही दोघं मॅचिंग, मम्मा आणि मी मॅचिंग. कारणामुळे मला इथली शूटिंगच काढता आली. दिस इज हमारी गाव में छोटीशी जत्रा. हा, पोरं पुढे गेले. हा.
अशी देवी मंदिरासमोर गर्दी ना फक्त नवरात्रीत बघायला भेटते, एकदम भारी वाटतं. मला तर खूप हा माहोल आवडतो. तर आज एवढी प्रचंड गर्दी होती ना, लिटरली गेटपासूनच लाईन लागलेली होती. तर आम्ही आज शॉर्टकटच दर्शन घेतलं, कारण आम्हाला बाकीच्या देव्या बघायला पण जायचं होतं, पायी जाणार होतो, त्यामुळे बाहेरूनच दर्शन घेऊन घेतलं. आता आम्ही पोचलोय जगदंबा ग्रुपची देवी बघायला. आमच्यासोबत आज गोरे काकू पण होत्या आणि आमचं नेहमीचं ठरलेलं असतं, आम्ही मागच्या वर्षी पण सोबत देवी बघायला गेलो होतो, त्यामुळे आता त्यांना घेतलंय आणि आम्ही सर्व देवी एक्सप्लोअर करू राहिलो. इकडं मस्त दांडिया बिंडिया चालू होता, छान वातावरण होतं. आता आम्ही आलोय शिंपी गल्लीत दत्तमित्र मंडळाची देवी बघायला. इथली देवीचं दर्शन घेतलं आणि परत कडगल्लीत आलो. इकडे आज काही कारणास्तव गरबा होणार नव्हता, तर खूप शांतता होती इकडे. देवीचं मस्त शांततेत दर्शन झालं. त्यानंतर आम्ही मस्त थोडेफार सेल्फी बिल्फी काढले आणि आता आम्ही चाललोय आदर्श शाळेजवळचा साती आसरा देवी बघायला.
इथे पण नॉर्मल गरबा वगैरे चालू होता आणि मस्त आम्ही तिथे पण फोटो वगैरे काढले आणि आता आम्ही काकूंकडे आलोय थोडा वेळ टाइमपास करायला. चला तर मंडळी, आजसाठी एवढंच. जर ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा. असेच ब्लॉग बघत राहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.